मॉर्निंग मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? हो, असायलाच हवे. मित्रांनो, आज रक्षाबंधन आहे. या विषयावर आपण सविस्तर बोलणार आहोत. समज, गैरसमज रक्षाबंधनाचे जे. तर चला आज करूया सुरुवात. बंधू मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, फॉलो करा, कमेंट करा आणि हो, आपण या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब सुद्धा करा, कारण आपल्याला नवीन नवीन विषयावर माहिती मिळेल. रक्षाबंधन हा सण ज्याला राखी म्हणूनही ओळखले जाते, त्याची उत्पत्ती अनेक कथा आणि परंपरेशी जोडलेली आहे. सर्वात प्रसिद्ध कथा भगवान श्रीकृष्णाच्या हाताला लागल्यावर द्रौपदीने तिच्या साडीचा तुकडा बांधून त्यांची काळजी घेतल्यावर कृष्णाने तिला तिच्या संरक्षणाचे वचन दिले असे मानले जाते. इतिहास आणि कथा, पौराणिक कथा भरपूर आहे. एक एक लोकप्रिय कथेनुसार कृष्णाने पतंग उडवताना त्याचे बोट कापले होते आणि द्रौपदीने तिच्या साडीचा तुकडा बांधून त्याची काळजी घेतली. या घटनेनंतर कृष्णाने द्रौपदीला तिच्या संरक्षणाचे वचन दिले. दुसरी कथा, या कथेनुसार शिशुपाल वध करताना कृष्णाच्या हाताला इजा झाली होती. द्रौपदीने तिच्या साडीचा तुकडा फाडून कृष्णाच्या बोटाला बांधला. कृष्णाने तिला तिच्या संरक्षणाचे वचन दिले. राणी कर्णावती आणि हुमायून. चितोडच्या राणी कर्णावतीने मुघल बादशाह हुमायूनला राखी पाठवून मदतीसाठी साद घातली होती असे मानले जाते. रवींद्रनाथ टागोर. रवींद्रनाथ टागोर यांनी हिंदू आणि मुस्लिम यांच्यात ऐक्य निर्माण करण्यासाठी या सणाचे औचित्य साधून सामूहिक रक्षाबंधन उत्सव सुरू केला. सणाचा अर्थ काय आहे? बंधू भगिनी प्रेम. रक्षाबंधन हा भाऊ बहिणीच्या नात्यातील प्रेम आणि आपुलकीचे प्रतीक आहे. संरक्षण आणि बंधन. रक्षा म्हणजे संरक्षण आणि बंधन म्हणजे बांधणे. या नात्यात बहीण आपल्या भावाला राखी बांधून त्याचे संरक्षण करते आणि भाऊ आयुष्यभर तिच्या संरक्षणाचे वचन देतो. सांस्कृतिक महत्व. हा सण भारतामध्ये मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो आणि त्यात एक खास सांस्कृतिक महत्व आहे. सण साजरा करण्याची पद्धत राखी बांधणे. त्या दिवशी बहीण आपल्या भावाच्या उजव्या हाताच्या मनगटावर राखी बांधते. प्रार्थना काय? राखी बांधल्यानंतर बहीण भावाच्या दीर्घायुष्याची प्रार्थना करतात, तर भाऊ तिला आयुष्यभर तिचे संरक्षण करण्याचे वचन देतो. यासोबतच भाऊ आपल्या बहिणीला भेटवस्तू पण देतो. रक्षाबंधन भारतीय संस्कृति के अनुसार रक्षाबंधन का त्योहार श्रावण माह की पूर्णिमा को मनाया जाता. ही हिंदी का आहे का विकिपीडियाने हिंदी पण माहिती दिली, म्हणजे तो पूर्ण भारतभर हा होतो, म्हणून मी हिंदी थोडस बोलतोय, प्रयत्न करतो. यह त्योहार भाई बहन को स्नेह की डोर में बांधता है. इस दिन आप बहन अपने भाई के मस्तक पर टीका लगाकर रक्षा का बंधन बांधती है, जिसे राखी कहते हैं. यह एक हिंदू व जैन त्योहार के जो प्रतिवर्ष श्रावण मास की पूर्णिमा के दिन मनाया जाता है. श्रावण यानी सावन में मनाए जाने के कारण इसे श्रावणी सावनी या सुलोना भी कहते हैं. रक्षाबंधन में राखी या रक्षा सूत्र का सबसे अधिक महत्व है.
राखी कच्चे सूत की जैसे सस्ती वस्तु से लेकर रंगीन कलावे, रेशमी धागे तथा सोने या चांदी जैसी महंगी वस्तु तक ही हो सकती है. रक्षाबंधन भाई बहन के रिश्ते का प्रसिद्ध त्योहार है. रक्षा का मतलब सुरक्षा और बंधन का मतलब बांध दी गई. रक्षाबंधन के दिन बहनें भगवान से अपने भाइयों की तरक्की के लिए भगवान से प्रार्थना करती है. राखी सामान्यतः बहन बहनें भाई को ही बांधती है, परंतु ब्राह्मणों, गुरु और परिवार में छोटी लड़कियों द्वारा सम्मानित संबंधियों जैसे पुत्री द्वारा पिता को भी बांधी जाती है. कभी कभी सार्वजनिक रूप से किसी नेता या प्रतिष्ठित व्यक्ति को भी राखी बांधी जाती है. रक्षाबंधन के दिन भाई अपने बहन को राखी के बदले कुछ तो त्योहार उपहार देते. मला थोडीशी प्रॅक्टिस करायची आहे हिंदी पण बोलण्याची, म्हणून मी थोडासा तो भाग हिंदीमध्ये बोलण्याचा प्रयत्न केला. आता येऊया आपल्या मूळ भाषेमध्ये. रक्षाबंधन हा हिंदूचा एक लोकप्रिय वार्षिक सण आहे, जो दक्षिण आशिया तसेच जगाच्या इतर भागामध्ये विशेषतः हिंदू लोकांद्वारे साजरा केला जातो. या दिवशी सर्व वयोगटातील बहिणी त्यांच्या भावांच्या मनगटाभोवती राखी म्हणजे एक पवित्र आणि आकर्षक दोर विधिवत बांधतात. ही राखी त्यांच्या भावाकडून त्यांचे रक्षण करण्याचे प्रतीक मानले जाते. परंपरेनुसार राखी बांधल्यावर भाऊ बहिणीला भेटवस्तू पण देतो. राखी रक्षाबंधन हा श्रावणातील प्रमुख सण आहे. यामध्ये बहिणी आपल्या भावाला राखी बांधतात. रक्षाबंधन हा हिंदू दिनदर्शिकेतील श्रावण महिना साजरा केला जातो, जो सामान्यतः ऑगस्ट मध्ये येतो. रक्षाबंधन याचा शब्दशः संस्कृत अर्थ संरक्षण, बंधन किंवा काळजी असा होतो. बहीण भावाचा हा सण ज्याचा उगम लोक संस्कृतीमध्ये झाला त्याला स्थानानुसार वेळोवेळी नावे होती. काही ठिकाणी सरुनो, सिरोनो आणि राखरी असे पण म्हटले जाते. विवाहित स्त्रियांसाठी हा सणाचे विशेष महत्व आहे. काही प्रदेशामध्ये किंवा गावामध्ये बहिर्विवाह प्रथा आहे. बहिर्विवाह यामध्ये वधू तिच्या जन्माच्या गावाबाहेर लग्न करते आणि प्रथेनुसार तिचे पालक तिच्या विवाहित घरी जात नाहीत. उत्तर भारतातील ग्रामीण भागात जिथे अनेक खेड्यामध्ये बहिर्विवाह पद्धती प्रचलित आहे, तिथे मोठ्या संख्येने विवाहित स्त्री हिंदू स्त्रिया दरवर्षी त्यांच्या पालकांच्या घरी सणासाठी परत जातात. त्यांचे भाऊ ते विशेषतः पालकांसोबत किंवा जवळपास राहतात. कधी कधी त्यांच्या बहिणीच्या विवाहित घरी त्यांना परत घेऊन आणण्यासाठी जातात. अनेक तरुण विवाहित स्त्रिया त्यांच्या जन्माच्या घरी काही आठवड्यापूर्वी येतात आणि समारंभ होईपर्यंत राहतात. भाऊ हे बहिणीचे सासर आणि माहेर यांच्यामधले आजीवन मध्यस्थ म्हणून काम करतात. म्हणजे पहा किती भारी हा सण सुद्धा. तत्कालीन राष्ट्रपती डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांनी राखी बांधताना एक लहान मुलगी शहरी भारतात जिथे कुटुंबीय अधिकाधिक विभक्त होत आहेत तिथे हा सण अधिक प्रतिकात्मक बनला असला तरी तो खूप लोकप्रिय आहे. या उत्सवाशी संबंधित विधी त्यांच्या पारंपरिक पद्धतीच्या पलीकडे पसरले आहे.
अशा प्रकारे हा भारताचे नाते जपलेले स्त्रिया आणि पुरुषामध्ये स्वैच्छिक नातेसंबंध एक बदललेली परंपरा देखील आहे. यासाठी जाती आणि वर्गाच्या पलीकडे तर हिंदू आणि मुस्लिम हा भेद विसरून राखी बांधली जाते. हिंदू पंचांगाप्रमाणे श्रावणात येणारी श्रावणात येणारी राखी पौर्णिमा ही नारळी पौर्णिमेच्या दिवशी किंवा पौर्णिमा पाठोपाठ दोन दिवस असेल तर दुसऱ्या दिवशी असणाऱ्या पौर्णिमेला साजरी करतात. या दिवसाला रक्षाबंधन म्हणतात. या दिवशी रक्षाबंधनाचा कार्यक्रम असतो. हा सण बहीण भावाच्या अतूट उत्कट प्रेमाची आठवण करून देणारा दिवस आहे. श्रावण पौर्णिमेस राखी बांधावी असे धर्मशास्त्रात म्हटलेले आहे. या विधीस पवित्रोपन असे म्हणतात. भावाचा उत्कर्ष व्हावा, आपल्या भावाने आपले रक्षण करावे ही माही या मागची मनोकामना आहे. उत्तर भारतात हा सण हा सण राखी म्हणून प्रसिद्ध आहे. या दिवशी बहीण आपल्या भावाच्या उजव्या हाताच्या मनगटावर राखी बांधून भावास दीर्घ आयुष्य सुख लाभो मिळो अशी कामना करते. राखी बांधण्याचा अर्थ ती बांधणाऱ्या व्यक्तीच्या प्रेमरूपी बंधनात स्वतःला गुंतवून त्या व्यक्तीच्या रक्षणाची जबाबदारी स्वीकारते. राखी बांधण्याच्या या सणात सणातून स्नेह, परंपरा, प्रेम वृद्धिगत करण्याची प्रथा अस्तित्वात आली आहे. रक्षाबंधन म्हणजे हातातील राखी साक्षी मानून आपल्या बहिणीचे सदैव रक्षण करण्याचे वचन आहे. असे विविध प्रकारच्या चालीरीती आपण पाहिल्यात आणि थोडक्यात अजून थोडी माहिती घेऊ. बहीण या दिवशी भावाला ओवाळून त्याच्या हातावर राखी बांधते. आता हा विषय थोडा वेगळा आहे, तरी पण मी सांगण्याचा प्रयत्न करतो. आणि आपले भावाविषयी प्रेम व्यक्त करते. या सणाचे आधारस्तंभ म्हणजे प्रेम, पराक्रम, संयम आणि साहस. निस्वार्थ प्रेमाची व्याख्या म्हणजे भावा बहिणीचं नातं होय. पूर्वजांनी भारतीय संस्कृतीमध्ये या नात्याच्या पवित्रेचा महिमा गायलेला आहे. आपल्या भारत देशाने संस्कृतीचे उत्तम उदाहरण देऊन मानवाला योग्य दिशा प्रदान केलेली आहे. स्त्री सन्मान हा सुद्धा या सणामधून दिलेला एक उपदेश होय. फक्त स्त्री हक्क आणि स्त्रीला वरवर सन्मान देणाऱ्या लोकांना तिचे महत्व कळत नाही. यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवता, यात्रे तथासु न पूज्यन्ते सर्वात्र फला क्रिया. या कुळामध्ये स्त्रीची पूजा म्हणजेच मान सन्मान सत्कार होतो. तिथे सुशील, गुणी व उत्तम मुलं होतात आणि जिथे स्त्री सन्मान नसतो तिथे कुठलीही प्रगती होत नाही. हा विचार लहानपणापासूनच समाजामध्ये रुजवण्याचा प्रयत्न या सणाद्वारे केला जातो. राखी या शब्दाचं रक्षण कर, राख म्हणजे सांभाळ हे संकेत आहेत. कुठल्याही कर्तबगार धाडसी शूरवीराने याचक, दुर्बल, वृद्ध, आजारी, असहाय्य, अपंग व अबलांचे रक्षण करणे हा धर्म आहे. हेच लक्षात घेऊन याच दिवशी रेशीम धागा अशा करारी पुरुषाच्या हाती बांधून त्याच्याकडून रक्षणाची अभय घेण्याची प्रथा आहे. या अभयशास्त्राद्वारे पौरोहित्य करणारे पुरोहित आपल्या यजमानाघरी स्वतः सर्वांना राखीचा रेशीम धागा रेशीम धागा मंत्रोच्चारासह बांधून देतात. यालाच गर्भित अर्थ नात्याचे रक्षण करणे हो.
रक्षाबंधनाची सुरुवात केव्हा झाली याबद्दल निश्चित पुरावा काहीच नाहीये. मागे जे सांगितले तेच. याविषयी एक आख्यायिका आहे. पूर्वी देव दानवांच्या युद्धात दानवांच्या शक्तीपुढे देवांची काही चालत नसे. दानवांचा राजा वृत्रासूर याने देवांचा राजा इंद्र याला युद्धाचे आव्हान दिले. इंद्र आपले वज्र घेऊन युद्धास निघाला. त्यावेळी इंद्राला विजय मिळावा म्हणून त्याची पत्नी शची हिने कृष्ण विष्णूकडून मिळाला एक दोरा, म्हणजे तिला पण विष्णूकडून मिळाला होता, राखी इंद्राच्या हातावर बांधला. त्या राखीच्या प्रभावाने इंद्राला त्या युद्धात विजय मिळाले मिळेल अशी तिची श्रद्धा होती. इंद्राचा विजय झाला आणि त्याचे गेले व परत मिळाले. या प्रसंगाची आठवण म्हणून मनगटावर राखी बांधण्याची पद्धत पडली असे सांगितले जाते. आता दुसरी कथा, हिंदू पौराणिक कथेनुसार महाभारतात जे महान भारतीय महाकाव्य आहे, पांडवांची पत्नी द्रौपदीने भगवान श्रीकृष्णाच्या मनगटावर वाहणारे रक्त थांबवण्यासाठी तिच्या साडीचा कोपरा फाडून त्याच्या मनगटावर बांधला, कारण भगवान कृष्णाने अनवधानाने स्वतःला जखमी केले होते. अशा प्रकारे भाऊ आणि बहीण या भगवान श्री विष्णू यांच्यात एक बंध निर्माण झाला आणि द्रौपदी रक्षा करण्याचे वचन. या रक्षाबंधनामध्ये एक थोडा वेगळा विषय आलेला आहे, तो पण मी हाताळण्याचा प्रयत्न करतोय. येन बद्धो बळी राजा या मंत्रात बळी राजा नावाच्या एका बलवान राजाला बांधण्यासाठी वापरलेल्या धाग्याबद्दल, म्हणजे त्याला रक्षासूत्र सांगितले. हा मंत्र येन बद्धो बळी राजा दानवेंद्रो महाबल तेन त्वामपि बंधनमी रक्षेमा चरामाच्य असा आहे. याचा अर्थ काय आहे? ज्याने बळी राजाला बांधले त्या धाग्याने रक्षासूत्र मी तुलाही बांधतो, हे रक्षे तू चलित होऊ नकोस. या मंत्राचा संबंध रक्षाबंधन या सणाशी आहे. तो श्रावण महिन्यात येतो. या दिवशी बहीण आपल्या भावाच्या हातावर राखी बांधतात आणि त्याच्या दीर्घायुष्याची आणि सुखाची कल्पना कामना करतात. आता याचा थोडसा थोडक्यात तुम्हाला इतिहासाच्या बद्दल थोडीशी जाणीव करून देतो. बळीराजा हा एक दानव राजा होता, लक्षात ठेवा. आता यावर आपण वेगळा विषय तो नंतर वेगळ्या म्हणजे चॅनलवरती करणार जाऊ. बळीराजा एक दानव राजा होता जो त्याच्या दान शूरपणासाठी, म्हणजे दानव राजा असू दे, दान शूरपणासाठी आणि पराक्रमासाठी प्रसिद्ध होता. विष्णूचा वामन अवतार, म्हणजे वामन अवतार दरम्यानची गोष्ट आहे किंवा त्यावेळीची. एकदा विष्णूने वामन अवतार घेतला आणि बळीराजाला पाताळात जाण्यास भाग पाडले. बळीराजाला पाताळात जाण्यापूर्वी त्याने विष्णू, कारण मी हे तर थोडस असं तुटत तुटत का बोलतो, तो प्रत्येक विषय तुम्हाला समजला पाहिजे, कारण त्याचा उपयोग आपण पुढल्या वेळेस जो भाग करणार आहोत त्यामध्ये त्याचा वापर करणार आहोत. बळीराजाला पाताळात जाण्यापूर्वी त्याने विष्णूच्या विष्णू त्याने विष्णूला त्याच्या घरी येण्याचे वचन केले होते. म्हणजे बळीराजाला पाताळात जाण्यापूर्वी त्याने विष्णूला त्याच्या घरी येण्याचे वचन घेतले आणि विष्णूने ते मान्य केले.
लक्ष्मी आणि बळीराजा. जेव्हा विष्णू बळीराजाच्या घरी आले तेव्हा लक्ष्मीने त्याला परत पृथ्वीवर येण्यासाठी एक युक्ती लढवली. तिने बळीराजाला राखी बांधली आणि त्याला आपला भाऊ मानले. अशा प्रकारे तिने विष्णूंना बळीराजाला पाताळून परत आणण्यास सांगितले. हा तो त्यातला थोडासा काही रक्षाबंधनाचा अर्थ आहे. या कथेनुसार रक्षाबंधनाचा अर्थ असा आहे की बहीण आपल्या भावाच्या हातावर राखी बांधून त्याचे रक्षण करतात आणि भाऊ आपल्या बहिणीचे रक्षण. मित्रांनो, या निमित्ताने आपण रक्षाबंधन या साजरा करण्यासाठी विविध माध्यमातून माहिती देण्याचा घेण्याचा प्रयत्न केला, परंतु हा विषय एकाच भागापुरता मर्यादित आहे. म्हणजे हा जो आहे हा फक्त रक्षाबंधनाचा, राखी पौर्णिमा, रक्षाबंधन यावर यावरच मर्यादित आहे. रक्षाबंधन या भागात बळीराजाचा उल्लेख आता जो आला तो तो त्या विषयावर आपण पुढे आपल्या एका मालिकेत उल्लेख करणारच आहोत, कारण ती मालिका आपली त्याची आपण आतापर्यंत मला वाटतं चार भाग कंप्लीट केलेले आहेत आहोत. प्रश्न हेच उत्तर या चॅनलवर आस्तिक नास्तिक धर्म अधर्म या भागात आपण बळी राजा एक सत्य असत्य आस्तिक नास्तिक या विषयावर आपण नंतर बोलूया. तर हा रक्षाबंधन भाग आपणास आवडत नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब सुद्धा करा. भेटूया पुढील भागात लवकरच. तोपर्यंत लय भारी रामकृष्ण. पण मित्रांनो, एक गोष्ट राहून राहून गेली सांगायची, ती परत एकदा सांगतो मी तुम्हाला. राखी पौर्णिमेचे विशेष काय आहे, म्हणजे आता सध्या आता प्रचलित राखी पौर्णिमा कशी साजरी केली जाते? पूर्वी रक्षासूत्र बंधन होते. रक्षासूत्र बंधन हे राजा लढाईला जाण्यापूर्वी त्याच्या रक्षणासाठी हातात बांधण्याचे एक बंधन होते. रक्षासूत्र बंधन करण्याचे कर्म हे खूप मोठे आहे. त्यामध्ये मंत्रोच्चार करून ते रक्षासूत्र राजाच्या हातात बांधले जाईल. पुढे त्याचा उद्देश बदलला, बहिणीने भावाला बांधण्याची राखी हे स्वरूप त्याला आले. परंतु आजकाल कुणीही नवीन धर्मशास्त्र तयार करून राखी पौर्णिमेबद्दल लोकांच्या मनामध्ये गैरसमज निर्माण करत आहे. ज्या युग हिंदू धर्मावर लोकांची श्रद्धा कमी होईल किंवा त्याने सण साजरे करू नये अशा पद्धतीने प्रत्येक सणापूर्वी असे विचित्र मेसेज प्रसार माध्यमातून पाठवले जातात. आजकाल जी राखी पौर्णिमा साजरी केली जाते ती एक लौकिक विधी आहे. म्हणजे बहिणीने फक्त भावाच्या हातावर दोरा बांधण्याचा एक विधी आहे. त्यामध्ये कुठलेही मंत्र उपचार होत नाही किंवा कुठलीही विधी होत नाही. त्यामुळे त्यामध्ये जे भद्रा किंवा इतर कुठलाही मुहूर्त बघण्याची कोणतीही आवश्यकता नाही. म्हणजे भद्रा दरवर्षी असतो हे लक्षात ठेवा. त्या भद्रावरच थोडंसं मी तुम्हाला माहिती देतो. सर्वांनी आपले सण आनंदाने साजरे करावे असे धर्मशास्त्र सांगते. पण आजकाल हे व्हॉट्सअप आल्यापासून खूप विचित्र मेसेज फॉरवर्ड होत आहेत. हे सांगणारे आहेत ते कोणीही धर्मपंडित नाही, ते असेच कुठून तरी गोळा करून आपल्या माध्यमात त्या शास्त्र थोपवत असतात. आजकाल भद्रा दोष सांगितला जातो. वास्तविक दरवर्षीच राखी पौर्णिमेला भद्रा असते. चल मग इतके दिवस आपले पूर्वजांनी कोणतीही बंधने आपल्याला सांगितली नाही, ते वेडे होते का?
आपण सर्वांना सर्वसामान्य व्यक्तींनी याच विचार याचा विचार केला पाहिजे. आपण सण का साजरे करत आहोत, त्यामागचा उद्देश काय आहे आणि त्यानुसार आपण पूर्णपणे आनंदाने आपले सण साजरे करावे. दिवसभरात सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत राखी पौर्णिमा आपण साजरी करू शकतो, त्याबद्दल कुठलेही बंधन. मित्रांनो, हा झाला राखी पौर्णिमेचा रक्षाबंधनाचा एक सर्वसामान्य ढोबळ मानाने म्हणजे विकिपीडियाच्या माध्यमातून, नेटच्या माध्यमातून किंवा इतर महाराजांच्या माध्यमातून हा आपण याचा ज्ञान म्हणजे हे मी ते ज्ञान मिळून आपल्या समोर पोहोचवले. आपल्याला व्हिडिओ आवडले तर ते लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब सुद्धा करा. परंतु सगळ्यात महत्वाची गोष्ट तुम्हाला मला सांगायची, तो आपलं हे जे चॅनल आहे प्रश्न हेच उत्तरे यावर हा आपण भाग प्रसारित करतोय. आणि त्यानंतर आपला जो म्हणजे पुढचे जे भाग आपले चालू आहे प्रश्न हेच उत्तरे यामध्ये सत्य असत्य, धर्म निधर्म, म्हणजे हे तो जो भाग आहे तो पुढला भाग मी नंतर नवीन आपलं कंटिन्यू चालू होईल. फक्त आज रक्षाबंधन आहे म्हणून हा हा भाग आपण सादर करण्याचा प्रयत्न केला. ओके, लय भारी. रामकृष्ण हरी.